प्रवाशांच्या सुरक्षिततेसाठी आणि असामाजिक तत्वांना आळा घालण्याकरिता एक महत्त्वाची मागणी पुढे आली आहे. राज्य परिवहन महामंडळाच्या अमरावती विभागातील बडनेरा आगार क्रमांक दोन येथे चोरीच्या वाढत्या घटनांमुळे आणि असामाजिक तत्वांच्या वावरामुळे आंतरराष्ट्रीय मानवाधिकार न्यायिक सुरक्षा परिषद पुढे आली आहे. विभागीय नियंत्रण कार्यालय सादर केलेल्या निवेदनात बसस्थानकावर सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्याची व सुरक्षा वाढवण्याची मागणी जोरदारपणे करण्यात आली आहे.
राज्य परिवहन महामंडळाच्या अखत्यारीतील बडनेरा एस टी बसस्थानक हे दररोज हजारो प्रवाशांचे ठिकाण आहे. ग्रामीण भागातील अनेक विद्यार्थी विद्यार्थिनी याच बसस्थानकावरनं प्रवास करतात. मात्र अलीकडील काळात येथे मोबाईल चोरी, मंगळसूत्र चोरी, बॅग लिफ्टिंग सारख्या घटनांमध्ये वाढ झाली आहे. पोलिसांच्या नोंदीत अशा अनेक घटना नोंदल्या गेल्या असून असामाजिक तत्वांचा वावरही वाढत असल्याचे दिसून येत आहे. विशेष म्हणजे अनेकदा विद्यार्थिनींना उशिरापर्यंत बस न मिळाल्याने बस स्थानकावर थांबावे लागते, ज्यामुळे सुरक्षेचा प्रश्न अधिक गंभीर होतो. नुकतीच पुण्यातील स्वारगेट बसस्थानकावर विद्यार्थिनीसोबत गैरप्रकार घडल्याची घटना सर्वश्रुत आहे. अशा घटना पुन्हा घडू नयेत म्हणून तपासासाठी पुरावे मिळावेत आणि प्रवाशांचे रक्षण व्हावेत या उद्देशाने सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्याची मागणी विभागीय नियंत्रण अमरावती यांच्याकडे करण्यात आली आहे. या मागणीला आता राज्य परिवहन महामंडळ किती गांभीर्याने घेते आणि प्रत्यक्षात काय कारवाई होते याकडे अमरावतीकरांचे लक्ष लागले आहे.
प्रवाशांची सुरक्षितता, विद्यार्थ्यांची काळजी आणि गुन्हे रोखण्यासाठी केलेली ही मागणी कितपत यशस्वी ठरते हे पाहणे आता महत्त्वाचे आहे. सीसीटीव्ही कॅमेरे बसवल्यास केवळ चोरीला आळा बसणार नाही, तर तपासाची गतीही वाढेल.